विधिमंडळ व मंत्रालय संपादक पत्रकार संघाच्या वतीने महाराष्ट्रातील पत्रकारांना जाहीर आव्हान आहे की
मी भरत मानकर, दैनिक जनस्वास्थ्य संपादक, जालना. मी महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बंधूंना व संपादकांना आव्हान करतो की आपण ज्या पद्धतीनं आपल्याला नागपूर अधिवेशनाचे वृत्तसंकलन करायचे असते, त्या वृत्तसंकलनासाठी आपण तमाम महाराष्ट्रातून नागपूरमध्ये येत असतो. परंतु शासनाने काही ठराविक मक्तेदारी असणाऱ्या पत्रकारांचीच राहण्याची व्यवस्था येथे सुयोग बिल्डिंगमध्ये करणे हे काही योग्य नाही. म्हणून मी शासनाला आव्हान करतो की शासनाने यानंतर महाराष्ट्रातील तमाम पत्रकार बांधव आणि संपादक जे विधिमंडळाचं वृत्तांकन वृत्तसंकलन करण्यासाठी महाराष्ट्रभरातून नागपूर शहरामध्ये येतात, त्या सर्व पत्रकारांचे स्वागत करून त्यांची राहण्याची व्यवस्था केली पाहिजे. कारण मुंबईमधले पत्रकार हे काही शासनाच्या नाकातील मोती नाही आहेत. त्यांनी अशा पद्धतीने समजू नये की आम्हीच फार वृत्तसंकलन करतो. तमाम महाराष्ट्रातील, मराठवाड्यातील, विदर्भातील, पश्चिम महाराष्ट्रातील पत्रकार सुद्धा वृत्तसंकलन करण्यासाठी नागपूर अधिवेशनात येत असतात. त्यामुळे या सर्व पत्रकारांना मी आव्हान करतो की त्यांनी आता ही लढाई लढण्यासाठी आमच्यासोबत सहभागी व्हावे. रातोरात जो बोर्ड बदलण्याचा या लोकांनी घाट घातला आहे, यांना आता भीती निर्माण झाली आहे की महाराष्ट्रातील पत्रकार आता संपादक आतापर्यंत कुठे इकडे लक्ष देत नव्हते आणि महाराष्ट्रातील जो पत्रकार झोपलेला होता तो जागा करण्याचा प्रयत्न आमच्या संघटनेनं केलेला आहे. आणि आमची संघटना वारंवार कुठल्याही पत्रकारावर कुठल्याही पद्धतीने कुठल्याही संपादकावर अन्याय जर होत असेल तर त्या अन्यायाच्या विरुद्ध लढा उभा करणारी संघटना आमची आहे. त्यामुळे आम्ही या माध्यमातून शासनाला पुन्हा एकदा सांगतो की अशा पद्धतीने कुठलाही बोर्ड तुम्ही रंगू नका किंवा रंगवण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही ज्या पद्धतीनं विधिमंडळ व मंत्रालय संपादक पत्रकार संघ या जबाबदार संघटनेच्या वतीने हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टामध्ये गेल्याच्या नंतर एक SOP शासनाने ती मंजूर केली आणि त्या SOPवर हायकोर्टाने शिक्कामोर्तब केलेला आहे. त्यामुळे आता कुठल्याही मुंबई पत्रकार किंवा मुंबई संघटना किंवा अमकी संघटना यांनी असा दावा करण्याचा प्रयत्न करू नये की हे आमच्यासाठीच आहे. हे तमाम महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी आज झालं पाहिजे. हे सुयोग भुवन तमाम महाराष्ट्रातील पत्रकारांसाठी असलं पाहिजे. यासाठी हा आमचा लढा आहे.
तमाम संपादकांना मी आव्हान करतो की या माध्यमातून आपले कोणी प्रतिनिधी नागपूर शहरामध्ये येणार असतील तर रीतसर आपण DGFI कडे नोंद केली पाहिजे आणि त्या नोंदीनुसार जी यादी तयार होऊन येते त्या यादीमध्ये तुमच्या पत्रकारांचं नाव आलं असेल तर या सुयक बुलिंगमध्ये कोणीही रोखण्याचा प्रयत्न केला तर त्याला आम्ही त्याच पद्धतीने शासनाच्या कायद्यानुसार आणि नियमानुसार उत्तर देऊ.